सर्वांना नमस्कार. Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, NAS National Achievement Survey राष्ट्रीय संपादणूक सर्वेक्षण 2021 जे नोव्हेंबरमध्ये पार पडले होते त्या सर्वेक्षणाचे रिपोर्ट प्रसिद्ध झालेले आहे. महाराष्ट्राची स्थिती या रिपोर्टमध्ये जिल्हानिहाय कशी आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती आहे की माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळतील आणि तुमच्या सबस्क्राईब करण्यामुळे मला देखील नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रेरणा व प्रोत्साहन मिळेल. तर बघूया आपण पाठांतराच्या ऐवजी उपयोजनात्मक कौशल्यावर भर द्या असा आपल्याला सांगणारा हा रिपोर्ट कसा आहे तर बघूया. प्रत्यक्षात मित्रांनो, या नॅशनल अचिव्हमेंट सर्वेमध्ये हे 7226 एवढ्या महाराष्ट्रातल्या शाळा यामध्ये सहभागी झाल्या होत्या. वर्ग तिसरी, पाचवी आणि तिसरी, पाचवी, आठवी आणि दहावीच्या वर्गाचे हे सर्वेक्षण झालेले असून यामध्ये 30,566 शिक्षक तर 2,16,117 विद्यार्थी सहभाग झाले होते. एवढं व्यापक सर्वेक्षण महाराष्ट्रामध्ये हे नॅशनल अचिव्हमेंट सर्वेचं पार पडलं आणि त्यामध्ये तिसरीचा रिझल्ट काय सांगतो बघूया आपण. तिसरीचा जो रिझल्ट आहे त्यामध्ये बघा, तिसरीचा यामध्ये इथे जो आपल्याला आलेख दिलेला आहे, ब्लॅक म्हणजे राज्य आणि हे जे भगवं दिसत आहे हे प्रत्यक्षात नॅशनल ॲव्हरेज आहे. त्याच्यामध्ये लँग्वेजमध्ये राज्य 67% तर राष्ट्र 62 आहे. त्यानंतर गणितामध्ये राज्य 61 तर देश 57वर, त्यानंतर EVSमध्ये 62वर आपलं महाराष्ट्र आहे तर 57वर देश आहे. म्हणजे तिसरीची प्रगती देशाच्या तुलनेमध्ये राज्याची आपल्या खूप चांगली आहे. तिसरीमध्ये जर आपण प्रत्यक्षामध्ये विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स बघितला तर तो असा दिसतो आपल्याला. भाषेमध्ये 22% विद्यार्थी असे आहे की जे मूलभूत क्षमता प्राप्त नाही आहे त्यांना, तर 33% विद्यार्थ्यांना मूलभूत क्षमता प्राप्त आहे, तर त्यापेक्षा 30% विद्यार्थी असे आहे की त्यांना प्रावीण्य प्राप्त आहे. 30% विद्यार्थी यापेक्षा थोडे पुढं आहे आणि ॲडव्हान्समध्ये म्हणजे जे अगदी चांगले विद्यार्थी आहे ते 14% विद्यार्थी भाषेमध्ये आहे. गणितामध्ये 17% मूलभूत क्षमता प्राप्त नसलेले, 34% बेसिक प्राप्त असलेले मूलभूत क्षमता, तर प्रावीण्य प्राप्त विद्यार्थी 34 असून ॲडव्हान्स विद्यार्थी 15% आहे. EVSमध्ये 15% विद्यार्थी बेसिक प्राप्त नाही आहे, म्हणजे बेसिक प्राप्त नसलेले सर्वाधिक आकडा भाषेचा आहे तिसरीला, तर बेसिक प्राप्त 33%, त्यानंतर EVSमध्ये प्रावीण्य प्राप्त 38 आणि ॲडव्हान्स विद्यार्थी 13% आहे. या पद्धतीनं प्रत्यक्षात विषयनिहाय आपल्याला इथं विश्लेषण सांगता येईल. जर प्रत्यक्षामध्ये देशाची जी स्थिती आहे 59% देशाचा निकाल आहे, तर यामध्ये बघा महाराष्ट्र आपला तालुका जिल्हानिहाय विचार करता आपल्याला सोलापूर जिल्हा महाराष्ट्रामध्ये सर्वात हायेस्ट 73.2% आहे सोलापूर जिल्हा. तर मित्रांनो प्रत्यक्षामध्ये यामध्ये जे पर्सेंटेज आहे त्यामध्ये आपण जर जिल्हानिहाय विचार करत गेलं तर आपला जिल्हा आपल्याला दिसेल आणि संपूर्ण महाराष्ट्राचा इथं विचार केला तर 63% महाराष्ट्र आहे, जे की 59% देशाचं पर्सेंटेज आहे. त्यानंतर जर तिसरीच्या विद्यार्थ्यांचा सहभाग लिंगनिहाय बघितला तर 51% मुलं तर 49% मुलींनी यामध्ये सहभाग घेतलेला होता. यामध्ये 52% ग्रामीण विद्यार्थी होते तर 48% शहरी विद्यार्थी होते. आणि जात संवर्गनीय विचार केला तर SCचे 12.3%, 10.2% SC, 39.2% OBC, तर जनरल ओपन विद्यार्थी 38.3% या सर्वेक्षणामध्ये सहभागी झालेले होते. या सर्वेक्षणाचा म्हणजे 2021च्या सर्वेक्षणाची तुलना 2017च्या सर्वेक्षणाशी केली तर ते जो स्कोअर घेतलेला आहे तो 500मध्ये घेतलेला आहे. आणि तसा विचार करता इथे मात्र आपल्याला नॅशनल याच्यामध्ये NAS 2017 म्हणजे हे ब्लॅकवालं आणि भगववालं 2021 तर 344 भाषेमध्ये पॉईंट होता, स्कोअर होता 333 म्हणजे थोडा कमी आला. 325 गणितामध्ये होता तर 316 प्रत्यक्षामध्ये 2021मध्ये आला. 330 हा 2017चा होता UESमध्ये तर 316 आला प्रत्यक्षात 21मध्ये. म्हणजे जवळपास प्रत्येक 2017च्या याच्यामध्ये तिन्ही विषय 17च्या तुलनेत कमी असले तरी कोरोना परिस्थितीचा विचार करता खूप चांगल्या प्रकारे स्थिती या आकड्यावरून दिसते आपल्याला. पाचवीच्या वर्गाचा विचार केला तर पाचवीच्या वर्गाचा NASचा निकाल काय सांगतो ते बघूया आपण. पाचवीचा निकाल जो सांगतो तो सांगतो प्रत्यक्षामध्ये पाचवीचं जे एकूण पर्सेंटेज आहे त्यामध्ये वर्ग पाचवीमध्ये भाषेमध्ये राज्य आपलं 59% असून देश 55% आहे. गणितामध्ये राज्य 45वर आहे तर देश 44वर आहे आणि प्रत्यक्षात EVSमध्ये राज्य 51वर आहे तर देश 48वर आहे. म्हणजे देशाच्या सरासरीमध्ये राज्य आपलं जवळपास सरासरीच्या एक पाऊल का होईना पुढं असलेलं दिसतं. जर पाचवीचा जर विषयनिहाय विद्यार्थ्यांचा संपादनूक पातळीचा विचार केला तर पाचवीमध्ये 17% विद्यार्थी भाषेत असे आहे की ज्यांना बेसिक प्राप्त नाही आहे, तर 35% विद्यार्थी बेसिक प्राप्त असून 36% विद्यार्थी प्रावीण्य प्राप्त, तर 12% विद्यार्थी ॲडव्हान्स आहे. गणितामध्ये 30% विद्यार्थी प्रावीण्य प्राप्त नाही आहे, 43% विद्यार्थ्यांना प्रावीण्य प्राप्त आहे, 22% विद्यार्थी प्रावीण्य सॉरी बेसिक प्राप्त, इथले बेसिक प्राप्त असलेले नसलेले, तर 22% विद्यार्थी प्रावीण्य प्राप्त असून 5% विद्यार्थी ॲडव्हान्स आहेत. EVSमध्ये 29% विद्यार्थी मूलभूत क्षमता प्राप्त नाही आहे, तर प्रत्यक्षामध्ये 34% विद्यार्थ्यांना मूलभूत क्षमता प्राप्त आहे, तर प्रत्यक्षामध्ये प्रावीण्य प्राप्त 30% असून 7% विद्यार्थी ॲडव्हान्स आहे. पाचवीमध्ये पाचवीचा प्रत्यक्षामध्ये एकूण निकाल 49% असून जर जिल्हानिहाय विचार केला तर सोलापूर इथे देखील सोलापूर पहिला होता तिसरीमध्ये देखील, आणि पाचवीचा जर विचार केला आपण तर पाचवीमध्ये देखील आपल्याला सोलापूर पहिलाच दिसतो. इथं 73.2 आहे तिसरीला सोलापूर जिल्हा, तर इथे मात्र प्रत्यक्षामध्ये सोलापूर जिल्हा आपल्याला या पद्धतीनं नंबर 1 वर 60.7 वर दिसतो. त्यानंतर मित्रांनो इथे जेंडरनिहाय विचार करता 51.8% मुली तर 48.2% मुली सहभागी झाल्या होत्या. त्यानंतर ग्रामीण 56% होते तर शहरी 44% होते. इथं जातनिहाय विचार करता 12.4% SC, 10.8% ST, 40.2% OBC तर 36.3% जनरल विद्यार्थ्यांनी या पाचवीच्या सर्वेक्षणामध्ये सहभाग घेतलेला दिसतो. आपल्याला जर 2017चीच तुलना करायची झाली तर बघा 2017च्या न्यासमध्ये पाचवीमध्ये 323 500पैकी जो स्कोर होता तो होता, तर इथं 317 आहे, 305, 287 आहे. त्यानंतर EVSमध्ये 304 तर 291 या वर्षी आहे. म्हणजे पाचवी देशाच्या तुलनेमध्ये प्रत्येक ठिकाणी इथं देखील आपल्याला महाराष्ट्र एक पाऊल पुढे असलेला दिसतो. वर्ग आठवीचा विचार करत असताना आठवीमध्ये जे आपल्याला परफॉर्मन्स दिसतो त्यामध्ये प्रत्यक्षामध्ये गणितामध्ये 57% तर प्रत्यक्षामध्ये नॅशनल जे आहे ते 53% आहे. तर लँग्वेजमध्ये तर गणितामध्ये 34% आणि 36%, इथं मात्र नॅशनलच्या तुलनेत महाराष्ट्र एक पाऊल मागे आहे. सायन्समध्ये 39 39 राष्ट्र आणि राज्य सेम आहे, तर सोशल सायन्समध्ये 40% जे आहे पर्सेंटेज ते राज्याचं असून 39% देशाचं आहे. सरासरी थोडं इथं गणितात एक पाऊल मागं आलं नसता बाकीच्या याच्यामध्ये देशाच्या तुलनेमध्ये सरासरी देशाच्या तुलनेमध्ये महाराष्ट्र आहे. इथं जर विद्यार्थिनी या विचार करता विद्यार्थी संपादन पातळीनुसार विचार केला जर आपण तर मूलभूत क्षमता प्राप्त नसलेले इथे सगळ्यात हायेस्ट आपल्याला सायन्समध्ये दिसतात की 38% विद्यार्थी मूलभूत क्षमता प्राप्त नसून सर्वाधिक हायेस्ट मूलभूत क्षमता प्राप्त आपल्याला गणितामध्ये दिसतात 51%. त्यानंतर ॲडव्हान्समध्ये विचार करत असताना 27% विद्यार्थी ॲडव्हान्स आहेत इथं, आपलं प्रावीण्य प्राप्त असून इथं 14% विद्यार्थी ॲडव्हान्स आहे लँग्वेजमध्ये. इतर विषयात मात्र 5, 7, 7 या पद्धतीनं आपल्याला ॲडव्हान्स विद्यार्थी दिसतात. हे झालं वर्ग पाचवीचं निकाल. यामध्ये जर जिल्हानिहाय विचार केला तर 41.8% राज्य असताना कोल्हापूर 50% महाराष्ट्रात आहे. आठवीला कोल्हापूर 50% असून सगळ्यात कमी आपल्याला मुंबई दिसतं 34.4%. त्यानंतर देशाचा इथं सरासरी निकाल 42.6 आहे, तर राज्याचा 41.9 आहे. त्यानंतर प्रत्यक्षात इथं लिंगनिहाय विचार करता 50.5% मुलं तर 49.5% मुली आणि 58% ग्रामीण तर 42% शहरी मुलांनी इथं याच्यात सहभाग घेतलेला दिसला. तर 13.2% SC, 13% ST, 36.6% OBC आणि 36.7% जनरल विद्यार्थी या सर्वेक्षणामध्ये सहभागी झालेले होते. 2017च्या तुलनेत जर विचार केला तर 2017मध्ये 500 स्कोरपैकी महाराष्ट्राचा जो स्कोर होता तो होता 320, तर आता आहे 310, म्हणजे 2021ला थोडं कमी दिसत आहे. त्यानंतर 263 250 मॅथमॅटिक्समध्ये, त्यानंतर सायन्समध्ये 266 248 274 257. आठवीचा निकाल 2017च्या निकालापेक्षा प्रत्येक विषयामध्ये कमीच आहे, हे विशेष आहे आठवीमध्ये. तर दहावीचा विचार करत असताना दहावीमध्ये मात्र जो निकाल आपल्याला दिसत आहे त्यामध्ये performance of student in different subject यामध्ये जो आपल्याला परफॉर्मन्स दिसतो स्टेट आणि नॅशनलचा विचार करता मॅथमॅटिक 29-32 नॅशनल हायेस्ट आहे, 34-35 सायन्समध्ये नॅशनल हायेस्ट आहे, 38-37 इथं फक्त 1% सोशल सायन्समध्ये महाराष्ट्र पुढे असून 46-43 इथे थोडी पुढं आहे आणि 44-41 इथंही किंचितसा पुढं आहे. या पद्धतीनं प्रत्यक्षामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांनी या विश्लेषण सांगता येईल. तर इथे आपल्याला बेसिक प्राप्त नसलेल्या सगळ्यात हायेस्ट विद्यार्थी संख्या सायन्समध्ये आहे, बेसिक प्राप्त नसलेली 77% विद्यार्थ्यांना सायन्समध्ये विज्ञानामध्ये बेसिक प्राप्त नाही आहे दहावीच्या विद्यार्थ्यांना. त्यात 17% विद्यार्थ्यांना बेसिक प्राप्त असून परफॉर्मन्स प्रावीण्य प्राप्त विद्यार्थी 5 आहे, तर ॲडव्हान्स फक्त 1% विद्यार्थी आहे ॲडव्हान्स. ही वास्तविक स्थिती आहे महाराष्ट्राची. तर त्याच्यानंतर 58% विद्यार्थी सोशल सायन्समध्ये प्रावीण्य प्राप्त नसून 26% विद्यार्थी प्रावीण्य प्राप्त आहे, तर 14% विद्यार्थी विशेष आहे, तर ॲडव्हान्स विद्यार्थी 2% आहेत. या पद्धतीनं प्रत्यक्षामध्ये इथे आपल्याला आठवीमध्ये मात्र प्रावीण्य प्राप्त नसल्याचा आकडा खूप मोठा दिसत आहे. यानंतर नॅशनलचा विचार करता 67.8% निकाल असून सिंधुदुर्ग 43.7% सगळ्यात हायेस्ट निकाल सिंधुदुर्गचा दिसत आहे. त्यानंतर प्रत्यक्षामध्ये जर आपण पुढे गेलो तर इथं जेंडर वाईज विचार करता 50.4% मुले तर 49.6% मुली असून पार्टिसिपेंटचा विचार करता 57% ग्रामीण तर 43% शहरी राहतात. इथे आपल्याला 14.5% SC विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे, 14.2% ST विद्यार्थ्यांनी नोंदवला आहे, तर OBCंनी 36.8% नोंदवले असून जनरलना 48.2% इथं प्रत्यक्षामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. या पद्धतीनं जर विचार केला तर 2017च्या तुलनेमध्ये इयत्ता 10वीची जी NAS आहे त्यामध्ये प्रत्यक्षात काय फरक जाणवतो बघूया. तर 500 स्कोअरपैकी विचार करत असताना 2017मध्ये प्रत्यक्षात 254 स्कोअर असलेला 2021मध्ये 211वर आला, 250वरून सायन्समध्ये 202वर आला, सोशल सायन्समध्ये 254वरून 233वर आला, त्यानंतर इंग्लिशमध्ये 254वरून 286वर आला. म्हणजे इथं इंग्रजीचा प्रतिसाद चांगला दिसतोय. तर 263 पैकी 267 21चा रिझल्ट असून थोडा इथं प्रत्यक्षामध्ये किंचितसा थोडा वाढलेला आहे. या पद्धतीनं प्रत्यक्षामध्ये आपल्याला इथं निकाल बघता येईल. या पद्धतीनं पुढील कार्य करूया. चला पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.